काही शब्द किंवा काही रंग खरंच खूप छान असतात. असे कानात रुंजी घालतात, डोळ्यांनाही खूप छान वाटतात. काही शब्द किंवा काही रंग आणखीही छान असतात. काही शब्द किंवा काही रंग आणखीही छान असतात. कानाडोळ्याच्या पलीकडे जाऊन पार मेंदूत आत उतरून गुदगुल्या करतात. काही शब्द किंवा काही रंग आणखीही छान असतात. कानाडोळ्यातून आत उतरून पार मेंदूला गुदगुल्या करतात. ब्रॉयलर अंड्यातही प्रोटीन असतंच, त्याचं आम्लेटही छान बनतं. ब्रॉयलर अंड्यातही प्रोटीन असतंच, त्याचं आम्लेटही छान बनतं. पण ती अंडी उबवण्यासाठी वापरत नाहीत. गावठी अंड्यांची तर शानच वेगळी. काही शब्द आणि काही रंग असेही असतात. मात्र काही शब्द किंवा काही रंग असेही असतात जे थोडे बेढब आणि थोडे रासवटही भासतात, पण कान, डोळे, मेंदू यात पार आत उतरून अंतःकरण पाझरवतात, जे जगण्याची उमेद देतात. असे शब्द किंवा रंग जिथे उपजतात तिथेच कविता किंवा चित्र जन्माला येण्याची शक्यता असते. कारण जिथे जीव धरतो कारण कारण जिथे जीव धरतो तिथेच तर जीवन पाझरतं.